सोप्या पद्धतीने आलू वडी बनवूया. त्याच्या लागणारी सामग्री: लसूण 10-15 पाकळ्या, 2 चम्मच जिरा, 10-15 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चम्मच ओवा.
मी झूम
आणि ही चिंच आहे, थोडीशी चिंच घेतली 1 चम्मच, ते जरा 10 मिनटं भिजवले. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 2 चम्मच तीळ आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. 15 मी पानं घेतलेली आहेत धुवून आणि त्याच्यासाठी मी अर्धा किलो चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन. आता ही पानं आपण धुवून घेतलेली, व्यवस्थित त्याला कापून घेऊया. कापल्यानंतर त्याला जरा असं त्याच्या शिरा मोडून घ्यायच्या, मग वडी फाटत नाही. 10-15 पानं आहे ती. वाटलेला मसाला टाकून घेऊया.
तोच दाखव ना टोप. ते सगळं काय दाखवते, ते अर्धा क्रॉप करून दाखवते. कॅमेरा अँगल बरोबर नाही पकडत.
कारण की त्याच्यामध्ये कधी कधी ना माती असते आणि खूप असं जाडसर चिंच होते.
एंडिंग मी करेल ना निकिता, दाखवून अशी. तोपर्यंत तू घरी जाशील ना?
तू मला सांग कुठलं टाकायचंय, पहिला का दुसरा?
तुला जो आवडेल तो टाक.
हे थोडंसं 2 चम्मच फक्त तांदळाचं पीठ टाकायचं याच्यामध्ये, जास्त नको. आणि जराशी हळद, कलर पुरतीच, जास्त नाही. आणि तीळ 1, 2, 3 चम्मच बस होते. आणि मीठ तुम्हाला किती हवं आहे तेवढं टाका. मी 1.5 चम्मच टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मग असं हलवून घ्या.
मैद्याचं आहे ना ते?
केलं.
तुम्हाला पाण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही टाकू शकता.
हे आता आपलं पूर्ण पीठ तयार झालेलं आहे. आता आपण आळूच्या पानावरती लावू शकतो. आता ह्या पानाला आपण लावून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण हा पान उलटा ठेवायचा आहे. हा सीधा आहे, हा असा उलटा ठेवायचा, जरा कॉर्नरलाच घ्यायचा आणि त्याला पण असं व्यवस्थित सगळीकडे पीठ लावून घ्यायचं. अशाच पद्धतीने उलटी सुलटी पानं अशी लावून ठेवावी आणि पीठ लावत राहायचं त्याच्यावरती व्यवस्थितपणे, नाहीतर ती साईडला वडी पातळ होते आणि मध्ये जाड होते, मग फाटल्या जाते. ही 5 पानं मी एकावर एक ठेवून पीठ लावलेलं आहे. त्याच्या आता तुम्ही व्यवस्थित पद्धतीने रोल करून घ्या. असं पीठ साईडला लावायचं, जेणेकरून ते चिपकलं राहील आणि सुटणार नाही वडी. असं व्यवस्थित लावून घ्या, मध्ये ती सुटणार नाही. आणि याला आता असं हळूहळू त्याला रोल करत जा. आता हा रोल तयार झालेला आहे. साईडून थोडं थोडंसं बेसन लावायचं, जेणेकरून ते वडीला सपोर्ट मिळतो एक साईडचा, म्हणजे ते सुटत नाही, व्यवस्थित व्यवस्थित राहते. सगळ्या पानांना लावून घ्या. असं कोपऱ्यांना पण लावा, नाही तर ते सुटेल.
भाभी आहे ना, बोलू भाभीला.
हे असं फोल्ड करून घ्या, त्याला
तो बेड कुणाचा आहे ग बाहेर लटकवलाय तो?
फोल्ड करून ठेवा आणि असं पीठ लावून घ्या त्याला. आणि नंतर आपले इकडून सुरुवात करा, कारण की इकडे जरा टोक आहे ना, ते पटकन चिपकलं जाईल. झाले. आणि हे पीठ साईडला असं लावून टाका, जेणेकरून ती वडी सुटणार नाही. गॅस पेटवून घ्या आणि त्याच्यावरती टोप ठेवा आणि एक तांब्या नाही 2 तांबे पाणी ओता. 2 तांबे पाणी ओतल्यावरती हीच अशी चाळण घ्या आणि त्याला असं जरासं तेल लावून घ्या. त्याच्यामध्ये मी 2 तांबे पाणी ओतलेलं आहे, त्याच्यावर ही चाळण ठेवा अशी. आणि हे वड्या कशा जरा थोड्या मोठे मोठेच पाहिजे, एकदम बारीक बारीक कशा बऱ्याच नाही लागत, मोठी मोठी एक दिलं की काम झालं झालं. आता याच्यावरती झाकून ठेवा.
त्याच्यावर अशी खोलगट परत झाकून ठेवावे. जास्तीत जास्त अर्धा तास शिजू दे त्याला, म्हणजे पूर्ण वडी शिजून निघेल आपली. आता हे आलू वड्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करा. आणि थंड झाल्या ना, 10-15 मिनिटांनी थंड झाल्या ना, मग कापून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तव्यावरती फ्राय करू शकता अशा, किंवा तेलामध्ये तळू शकता. आपल्या वड्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण गॅस पेटवूया आणि तेल तापत ठेवूया. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. वड्या त्याच्यामध्ये आपण तळून घेऊया. अशा जरा काळपट झाल्या ना अशा, मग त्या काढून घ्या. थोड्याशा काळपट होऊ द्या, जास्त नको. बस.